6 महिन्यांपूर्वी नगर तालुक्यातील घोसपुरी जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू करण्यात आले असून या घोसपुरी योजनेअंतर्गत 15 गावांना पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. यामध्ये 7 नवीन टाक्यांचे आणि मोठ्या प्रमाणात नवीन पाईपलाईनचे काम चालू केले आहे. जनआधार सामाजिक संघटनेच्या वतीने शासकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीत घोसपुरी योजनेत समाविष्ट असणाऱ्या बाबुर्डी घुमट येथील पाईपलाईन पुन्हा खोदून काढली असता, म्हणजेच ट्रायल पीट घेतले असता त्या ठिकाणी केवळ 1 ते 1.5 फूट एवढीच पाईपलाईन जमिनीत गाडली असल्याचे आढळले. शासकीय नियमानुसार पाईपलाईन ही जमीन मुरमाड, खडकाळ किंवा काळ्या मातीची असली तरी पृष्ठभागापासून किमान 1.14 मीटर म्हणजे 3 फूट 9 इंच एवढी खोल असावी. शासनाने हे सर्व निकष लक्षात घेऊन या योजनेसाठी तब्बल 5,000 कोटी रुपये एवढा निधी जिल्ह्यासाठी मंजूर केला आहे. परंतु ठेकेदार हा पैसा वाचवण्याच्या हेतूने पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून पाईपलाईन फुटभर देखील जमिनीत गाडत नाही. पाईप वरवर असल्याने त्यावरून जड वाहतूक झाली. नांगरट किंवा पाण्याच्या अतिदाबाने काही महिन्यातच ही सर्व पाईपलाईन फुटेल अजिबात शंका नाही. हे सर्व काम खराब झालेले असताना देखील जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी आपल्या सहीने ठेकेदारास जवळपास 10% बिल अदा केले आहे. संबंधित या योजनेतील कुठल्याही बिल कामाची शहानिशा केल्याशिवाय अदा करू नये, तसंच अधिकाऱ्यांनी स्वतः सर्व ट्रायल पीट म्हणजे खड्डे चाचणी घ्यावी आणि ही खड्डे चाचणी येत्या 8 दिवसात करावी या मागणीसाठी जनआधार सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीरंग गर्जे यांना अनेक वेळा निवेदन देण्यात आले असून देखील अधिकाऱ्यांनी गांभीर्यपूर्वक दखल घेतली नसल्याच्या निषेधार्थ जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांनी जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात आज तोडफोड केली. या संदर्भात प्रकाश पोटे यांनी अधिक माहिती दिली.
हरामखोर ते टाटा कन्सल्टन्सी वाले सुद्धा ह्या अधिकाऱ्यांसोबत बनून फितूर झालेत. एकही ठिकाणी मी छाती ठोकून सांगतो, नगर जिल्ह्यामध्ये कुठंच व्यवस्थित काम चालू नाहीये. जलजीवनचं काम 6,000 कोटीचं काम मातीत चाललंय. मी सातत्याने 2-3 महिन्यापासून लढतोय. अहो लोक आमच्या कामावर संशय घ्यायला लागले. ज्यावेळेस स्वतःच्या अस्मितेवर येतं ना, त्यावेळेस मग पुढे कुणीच नाही, त्याला सुट्टी नाही कोणालाच. जोपर्यंत ह्या पाईपलाईन परत उघडीत नाहीत आणि ज्यांचा कोणाचा वरद असतंय त्यांनी सुद्धा समोर यायचं. अधिकाऱ्यांनी अजिबात कोणाच्या दबावाला नाही बळी पडायचं. एक एक गाव मी सांगितलेलं, परत त्याच्या जलजीवनच्या सगळ्या पाईपलाईन परत उघडून काढायच्या, तोपर्यंत एकालाही सुट्टी नाही. लिखित दिलेलं मी एक एक दोन दोन महिने झाले असते लिखित दिलेलं सुद्धा काहीच नाही दिलेलं.
त्याच्यावर काही चाललं नाही.
मी प्रत्येक वेळेस लेखी बोलत असतो.
त्याच्यामुळे ही भूमिका घ्यावी लागली वाच.
आज मार्गच नाही राहिला ना. आज लोक आमच्या कामावर संशय घ्यायला लागले. मग करायचं काय आपल्या अस्तित्वाला?
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.